विक्रीस बंदी असलेला गुटखा, तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्या पानटपरी चालकांवर विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यात आली आहे. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी अंमली पदार्थांची तसेच शासनानं प्रतिबंध घातलेला गुटखा, पान मसाला, सुगंधी तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्या पानटपरी चालकांवर कारवाई करण्याबाबत सर्व पोलीस ठाणे आणि शाखा प्रभारी अधिकारी यांना विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगानं सत्तावीस फेब्रुवारीला सायंकाळी चार ते आठ या दरम्यान पोलीस उपायुक्त गुन्हे आणि पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक आणि दोन यांच्या मार्गदर्शनानुसार सर्व पोलीस ठाणे हद्दीतील अवैध गुटखा तसेच तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणारे पानटपरी चालकांवर एकाच वेळी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्याकडील एकोणचाळीस अधिकारी आणि गुन्हे शाखा आणि इतर शाखांमधील वीस अधिकारी तसेच पोलीस ठाण्याकडील पाचशे ब्याऐंशी अंमलदार आणि गुन्हे शाखा आणि इतर शाखांकडील सदुसष्ट अंमलदार असे एकूण एकोणसाठ पोलीस अधिकारी आणि सहाशे एकोणपन्नास पोलीस अंमलदार कारवाई करण्यासाठी नेमण्यात आले होते. पानटपरी चालकांवर कारवाई करण्यासाठी नेमण्यात आलेल्या पथकांनी शाळा, महाविद्यालयं, बसस्टँड आणि इतर सार्वजनिक ठिकाणी विशेष मोहिमेदरम्यान पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात आली आहे. यापुढे अंमली पदार्थांची विक्री तसेच शासनानं प्रतिबंध घातलेला गुटखा, पानमसाला, सुगंधी तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणारे पानटपरी चालक यांना नियमित चेक करून कडक कारवाई करण्याबाबत संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त आणि नाशिक शहर यांनी आदेशित केलं आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.